सुटला 52 सुटला या मैदानातील. 52 मध्ये 1 बाद 2 बाद. आता चौघ जण पाहतात आड्याल्या. 2 तासात लढत चालू आहे. पड्याला तिसरा सुद्धा बाद झाला. तिघांच्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत आहे. आड्याला शुभम ड्रायव्हर, बालाजी ड्रायव्हरला या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे. बालाजी ड्रायव्हर आपलं बक्षीस या ठिकाणी तिकडेच घ्यायचं आहे. आणि समालोचक त्यांना 200 रुपयाचं बक्षीस आहे. आपल्या मनापासून धन्यवाद. सौरभ सेठ अगावणे यांच्याकडून या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पाहिली नंद्याची, त्याबद्दल बालाजी ड्रायव्हरला 300 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. बालाजी ड्रायव्हर आपलं 300 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी जमा आहे. आपलं बक्षीस घेऊन जायचं आणि समालोचक त्यांना 200चं बक्षीस आहे. आपल्या मनापासून धन्यवाद. 53 52चा निकाल या ठिकाणी पंच बघतायत. 53 सुटतोय. 53.